Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Jat. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जत मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Jat या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. जत तालुक्यात रस्त्यावर वाहने अडवून नागरिकांना लुटणारी टोळी अखेर जेरबंद झाली आहे. जतचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी धडक कारवाई करत तिघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. मुचंडी गुड्डापूर रस्त्यावर वाहने अडवून लुटणारी टोळी पोलिसांच्या जाळ्यात सापडली आहे. या प्रकरणी कवठेमहांकाळ तालुक्यासह कर्नाटक राज्यातील अथणी येथील तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. जत तालुक्यातील मुचंडी ते गुड्डापूर रस्त्यावर वाहन अडवून लोकांना लुटणारी टोळी अखेर जत पोलिसांनी जेरबंद केली आहे. या टोळीत कर्नाटकासह कवठेमहांकाळ येथील तरुणांचा समावेश आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील निगडी खुर्द येथील प्रमोद विलास काशीद हे 12 ऑगस्ट रोजी आपली पिकअप घेऊन कर्नाटकातील विजयपूर येथे गेले होते. यानंतर पिकअपमधून माल घेऊन गुड्डापूर मुचंडी मार्गे जतकडे येत असताना गुड्डापूर परिसरातील कमानीजवळ चौघांनी गाडी आडवी लावून प्रमोद काशीद यांची पिकअप अडवली. यानंतर अज्ञात चोरट्यांनी गाडीतून प्रमोद काशीद यांना खाली उतरवून त्यांच्या खिशातील 20,000 रुपयांसह पिकअप गाडी घेऊन पलायन केले. या घटनेची माहिती प्रमोद काशीद यांनी जत पोलिसांना दिली. जतचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी तातडीने पथके तैनात करत लुटमार करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या. त्यानुसार कवठेमहांकाळ तालुक्यातील जांभूळवाडी येथील 27 वर्षीय विवेक विठ्ठल चव्हाण, 32 वर्षीय राजेश खोत तर कर्नाटकातील अथणी तालुक्यातील फडतरवाडी येथील सागर गुंडा जगताप या चोरट्यांना जत पोलिसांनी अटक केली आहे. तर एक जण फरार असल्याचे पोलीस निरीक्षक कोळेकर यांनी सांगितलंय. या तिघांना अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने तिघांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.